नमस्कार, तुम्हा सर्वांचं Belaz Kitchenमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण बघणार आहोत वाती कशा बनवल्या जातात. तर त्यासाठी इथे बघू शकता मी मस्त असा हा कापूस घेतला आहे जो विकत आणलेला आहे, अशा पुडीमध्ये होता तो लांब असा. तर मी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघतोय. इथे छोटासा पाट घेतलेला आहे जो किचनचा यूज आहे किंवा तुम्ही घरचा कुठलाही पाट घेऊ शकता, ताटही घेतलं तरी हरकत नाही. आणि इथे बघू शकता ही मी घेतलेली आहे आपली अगरबत्तीची काठी, म्हणजे अगरबत्ती असते त्याचा वरचा धूप काढून घेतला आहे आणि ही काठी आपल्याला जसं तुमच्याकडे जर छोटं असं काही असेल तर त्यानेही करू शकता किंवा सुई वगैरे लांबडी सुई असेल तरी किंवा विणकामाची सुई असते त्याचाही वापर करू शकता. असं काही नाही की तुम्हाला काठीच हवी. तर हे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर इथे बघू शकता कापूस घेतला आहे आणि आपल्याला काय करायचं, वाती किती लॉंग लांब असलेलं ठेवायचे त्यानुसार याला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. मी इथे काय करते, हे साईडला ठेवते आणि आपल्याला जेवढी वाती घ्यायची आहे, आपल्याला जेवढी वाती लागते नेहमी घरात दिवाबत्तीमध्ये लावायला त्या मापाने आपल्याला याचा कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मी ते कापून घेते. इथे वाती बनवण्यासाठी बघू शकता मी ते सर्व एक साईजचे असे कटिंग करून घेतलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यातलं छोटे छोटे पीस असं तयार करायचे. बघू शकता म्हणजे किती जाड वाती हवी त्या अंदाजाने हे असे आपल्याला तयार करून घ्यायचे. म्हणजे एका ह्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच होतातच. मी बघू शकता म्हणजे किती पातळ हवी किती जाड हवी त्या अंदाजाने आपल्याला हे असं डिस्ट्रीब्यूट म्हणजे त्याचे सेम प्रमाणात तसे माप करून घ्यायचे आणि मग त्याला कशी वाती बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. अगदी सिंपल आहे, घरच्या घरी खूप साऱ्या वाती तयार होतात. अगदी हे पाकिट बाहेर घ्यायला गेलं तर दहा रुपयाला बारा रुपयाला असं मिळतं आणि हा आपल्याला पूर्ण कापूस मला इथे पंधरा रुपयाला मिळाला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा किती क वाती होत आहेत ते. तर हा बघू शकता एवढे मी हे पीस एकसारखे करून घेतलेत, हे साईडला ठेवते असे आणि वाती कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. ही इथे ठेवलं, ही बघा ही आपली काडी घेतली, ही याच्यावरती ठेवली. फक्त काय करताना करताना काय करायचं, हे असं फक्त हे आहे असं ठेवलं की हे करायचं असं, हे बघ एका हाताने तुम्ही असं ओढून घेऊ शकता, हे बघू शकता असं बस. फक्त ओढताना काय करायचं, एक साईडला ओढायचं, असं उलटं ओढलं तर हे ओपन होते, तर ओपन होऊ नये यासाठी काय करायचं, म्हणजे खुलली जाते, तर ते खुलू नये यासाठी काय करायचं असं करून घ्यायचं. इकडे दुसरं अडकलं, हे बघू शकता, आणि निघायलाही सोपं पडतं. हे बघू शकता अगदी अगदी पटकन पटकन बनतात ह्या वाती. इथे मी साईडला ठेवते, तर ही दुसरी बनवायला गेली, इथे अडकलं गेलं, हे बघू शकता, हे तर खोलून घेतलं. तर इथे ही आपण दुसरी बनवायला घेतली आणि सोपं आहे, अगदी फटाफट फटाफट बनतात, काही अवघड नाही. हे बघू शकता घरच्या घरी वाती बनवायला सोपं आहे ना, बाहेरून एवढं महागड्या वाती घेण्यापेक्षा पाच दहा रुपये घालवण्यापेक्षा हे आपलं पटकन तयार करायला सोपं पडतं आणि खूप साऱ्या वाती तयार होतात आपल्या एका पाच ते दहा मिनिटात. मी बघू शकता पटपट पटपट बनवते. एकदा ह्याच्यामध्ये हे अडकलं की ओढायला सोपं पडतं. हे बघू शकता अगदी बोलता बोलता माझ्या चार पाच वाती तयार झाल्या आहे की नाही. सोपी वाती बनवायची पद्धती, तुम्ही असं बनवून ही ठेवू शकता एक साथमध्ये, किंवा जेव्हा वाटल्या तेव्हाही बनवून घेऊ शकता. अगदी सोपं आहे वाती बनवायचं. कशी वाटली तुम्हाला ही वाती बनवायची ट्रिक्स घरच्या घरी ते मला सांगा तुम्ही. आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलवरती व्हिजिट करा, खूप साऱ्या रेसिपीज आहेत तिथे, खूप साऱ्या अशा मी काही काही वेगवेगळ्या टिप्स टाकते ज्या आपल्या घरच्या उपयोगासाठी येतात, म्हणजे घरामध्ये जे आपण बनवू शकतो त्याही आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. हे बघू शकता, मस्तच. मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं की मी घरी कशी बनते वाती, कशी बनवते, तर ते तुम्हालाही आवडेल आणि घरच्या घरी तुम्ही ह्या वाती बनवू शकाल. अगदी छोट्या मोठ्या सगळ्या साईजच्या इथे आपल्याला बनवायला सोपं आहे, आहे की नाही. हे बघू शकता, लगेच एवढ्या आपल्या तयार झाल्या एका त्या बंचमध्ये, चार आणि चार आठ झाले ह्या टोटल, बघू शकता, आहे की नाही. सोप्या वाती बनवायला अगदी सोपं. इथे पाहू शकता आपल्या पूर्ण वाती बनवून झालेत आणि खूप सारे अशा अगदी महिना दोन महिने टिकतील एवढ्या झाल्यात. हे बघू शकता, एवढ्या केल्यात तयार, अगदी अख्खा रोल झालेला आहे ना. अगदी सोपी आणि एक तासात मी या सगळ्या बनवल्यात, म्हणजे थांबून थांबून बनवल्यात, पण एक तास तरी मला कंप्लीट गेलाच असेल. अगदी पटपट पटपट बनवल्या असत्या तरी माझ्या झाल्या असत्या, मी थांबल्यामुळं मला एक तास लागला, पण अगदी पटकन झालेत. कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक्स घरच्या घरी वाती बनवायची ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.